नमस्कार, सोमनाथ कदमबांडे, कोरेगाव बिवर. आपला गावठी शास्त्रज्ञ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी व्ही एस टी ट्रॅक्टरविषयी जरा थोडी शेतकऱ्यांना माहिती देऊ इच्छितो. आता हा शक्ती कंपनीचा ट्रॅक्टर आहे एकशे तीस डी आय. तर एक नंबर ट्रॅक्टर आहे शेतकरी मित्रांनो हा. तर आता याचा सांगायचा विषय असा आहे, तर जो काही मोठा शेतकरी आहे तर त्या मोठ्या शेतकऱ्याला तर हा ट्रॅक्टर चांगलाच आहे, पण याच्यात जर दोन एकरावाला शेतकरी, एक एकरावाला शेतकरी किंवा ज्याला शेतीच नाही अशा शेतकऱ्यासाठी तर हा ट्रॅक्टर वरदान आहे. तर आता हे वरदान कसं आहे, तर आता समजा जर एखाद्या शेतकऱ्याकडे जर समजा शेती नाही किंवा एकरभर शेती, तर हा शेतकरी जर शेतकऱ्याने जर दोन गाया पाळ्या दोन गाया पाळल्या तर सत्तर ऐंशी हजाराला एक गाय बसते. तर सात आणि सात चौदा, दीड लाखापर्यंत दोन गाया सांभाळावं लागतात. तर त्या दोन गायांच्या जागी जर हा ट्रॅक्टर जर सांभाळला तर हा ट्रॅक्टरला जर मुलाप्रमाणे सांभाळला तर याला मेंटेनन्स पण नाही ह्या ट्रॅक्टरला. आता दहा वर्ष झाले मी हा ट्रॅक्टर वापरतो व्ही एस टीचा, आजपर्यंत या ट्रॅक्टरला कसलाही एक रुपयाचा खर्च नाही. फक्त खर्च फक्त त्याला जे काय क्लच प्लेटा आणि बेल्ट एवढाच खर्च येतो आणि पानाचा सट खराब होतो त्याचा, एवढाच खर्च आहे. आजपर्यंत दहा वर्ष झाले माझा अनुभव आहे, या ट्रॅक्टरला अजून एक रुपयाही खर्च केला नाही. फक्त एक किरकोळ जर हे किरकोळ रेग्युलर चालूच असतो खर्च, हा सोडला तर बाकी दुसरा खर्च कोणताही नाही. आणि एक एकराची बांधणी करण्यासाठी दोन हजार रुपये एकर चाललेलं आहे. आणि दहा आता नऊशे रुपयाचं जर ही टाकी दहा लिटरची, नऊशे रुपयाचं जर तुम्ही याच्यामध्ये डिझेल टाकलं तर दहा लिटर डिझेल येतं, तर एकरी एक चार लिटर डिझेल लय होतं एक एकर बांधण्यासाठी. तर या चार एकरामध्ये चार लिटरमध्ये एक एकर बांधून तुमचा ट्रॅक्टर घरी पण जातो. तर हे कसं आहे, ताजा पैसा आहे हा. थोडक्यात आपण कसं म्हणतो दुधाचा पैसा ताजा आहे, तर त्याच पद्धतीने हा ताजा पैसा आहे. ज्याला शेती नाही त्याच्यासाठी तर सगळ्यात हे थोडक्यात असं म्हणता येईल की बा हे सोन्याचं अंडे देणारा ट्रॅक्टर आहे थोडक्यात असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण चार लिटरमध्ये तुमचं एक एकर बांधणी होती या, त्याच्यात दोन हजार रुपये मिळतात. त्याच्यात ट्रॅक्टरचं जर तुमचं डिझेलचं पैसे जर मायनस केलं पाचशे रुपये तर तुम्हाला याच्यामध्ये दीड हजार रुपये इन्कम राहते या. आणि गुरांच्या धंद्यामध्ये एवढा असा म्हणजे म्हणावा असा पैसे मिळत नाही. तर हे ताजा पैसा जर असं म्हणलं तर छोट्या शेतकऱ्यासाठी आणि ज्याला शेती नाही त्याच्यासाठी तर सगळ्यात ल तो पूर्ण लक्ष याच्यावर देऊ शकतो की. आणि याच्यात असे कस्टमर सांभाळता आलं पाहिजे तुम्हाला फक्त, की जे आता मी तुम्हाला आता जरा वेळात दाखवतोच की आपण ही बांधणी करतो. आता आठ दहा वर्ष झाले, दोन ट्रॅक्टर झाले माझे हे असले, तर याच्यामध्ये बांधणी करताना इमानदारीने करायची, कस्टमर तुटला नाही पाहिजे आपला. तर हे दुधाच्या धंद्याला तर सगळ्यात एक नंबर आहे हा ट्रॅक्टर. तर याला खर्च मेंटेनन्स हा ट्रॅक्टरला झिरो मेंटेनन्स म्हणलं तरी काय वावगं ठरेल याला, असा हा ट्रॅक्टर आहे. आणि याच्यातून ताजा पैसा मिळतो आहे पहिली गोष्ट म्हणजे. कस्टमरचं क्षेत्र आता आता ह्या शे हे क्षेत्र एक दहा पांडे बांधायला आलो होतो मी. आता हे बांधून झालं की आता हे घरी जाताना या शेतकऱ्याकडून आपल्याला पेमेंट रोख मिळतं. आणि हे रोखीचा धंदा आहे, शेतातून बाहेर निघलं की शेतकरी रोख पेमेंट देतो, नो टेन्शन.
गुरांचं घरी जाऊन चारा करायचं टेन्शन नाही, काय नाही काय नाही. आपले हे ट्रॅक्टर गेला लावला, विषय संपला. गुरांना चोवीस तास म्हणलं तरी आपल्याला गुरांचं बघावं लागतं, शेंकूर कर, खायला टाक, अमके कर. तसं याचं कसं आहे, ज्या टायमिंगला याला रानात आणायच्या त्या टायमिंगला याच्यात डिझेल ओतलं की याचं काम चालू होते, तेव्हाच हे खायला सुरुवात करते. ज्या टायमिंगला याला काम नाही त्यावेळेस हे खात नाही, म्हणजे त्याच्यात त्याचा एक बेनिफिट हा सगळ्यात एक नंबर आहे. तर छोट्या शेतकऱ्यांसाठी तर आहे ना हे एक वरदान आहे असं म्हणलं तरी चालेल. आणि आता तुम्हाला मी दाखवतो की याच्या आतमध्ये बांधणी कशी झालेली. आता तुम्ही बघत असताना आता मी तुम्हाला आता हा व्ही एस टी ट्रॅक्टर आहे, दहा वर्ष झाले ह्या ट्रॅक्टरला. आपल्या पोटच्या पो पोराप्रमाणे जर सांभाळलं ना ट्रॅक्टरला तर खर्च काहीच नाही. आता पण तुम्ही ट्रॅक्टर काही लोक ट्रॅक्टर घेतात, दुसऱ्याला चालवायला देतात, तो पलटी करणार अमकं करणार, त्याच्यामध्ये लफड होतो. आता त्यामुळं त्याला मेंटेनन्स होतो. तर आता तुम्ही बघत असताना आता हे बघा, आता ही बांधणी कशी झालेली, एक नंबर बांधणी झालेली. आता ही याला फोडलेला नाही काय नाही. आता पाऊस उघडलेला आहे, पाऊस उघडल्याच्या नंतर एक सात आठ दहा दिवसामध्येच लगेच याच्यामध्ये घातलेले. तुम्ही बघा बांधणी एक नंबर झालेली, जवळजवळ एक फुटाची शीख लागलेली. तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो, हे बघू शकता तुम्ही, पूर्ण एक फुटाची माती उसाला लागलेली. याच्यापेक्षा अजून कशी माती लागली पाहिजे. एक नंबर धंदा इमानदारीने केला तर याच्यामध्ये तुमच्या गुरांचा गुरांच्या गोठ्याला हा धंदा मागं टाकीन. हा असा हा ट्रॅक्टरचा धंदा आहे. याला फोडलेलं सकट नाही, हे डायरेक्ट बांधणी केलेली ह्या ऊसाची. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
टी व्हीवर जाईन आता हे.
हां हां यूट्यूबला येईन आता.
टी व्हीवर जाईन.